नमस्कार मंडळी, मी आहे साक्षी आणि साक्षी किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, मी आज तोंडलीची भाजी करून दाखवणार आहे. तर हे बघा, अशी असतात ही तोंडली, काही तेंडली बोलतात, तोंडली बोलतात, तुम्ही काय म्हणाल ते. तर हे बघा, मी अशी घेतलेली आहेत आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची, वरती माती असते, धूळ वगैरे काय असते, तर स्वच्छ पहिली पाण्याने धुवून घ्यायची. आणि हे आता बारीक चिरून घेते मी. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागते ते पण तुम्हाला दाखवते. खूप छान अशी बनते ही तोंडलीची भाजी. मी दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही पण केला तर तुमची पण खूप छान बनेल आणि खायला पण खूप छान भन्नाट लागते, म्हणून मी आज रेसिपी करत आहे. चला तर मंडळी, आता पहिलं मी साहित्य आणि ही चिरून बारीक घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी, ही बघा, मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर असं पिक्कं निघालं, जर जून असेल ना तर अशा बिया असतात त्याच्या, पिकतं ते, तर ते पिकलेले घेऊ नका, कारण ते आंबट लागतं थोडं, बाकी काही नाही होत, पण थोडी चव आंबट येते, त्याच्यामुळे असं पिक्कं घेऊ नका. आणि तुम्ही जर आणि तुम्ही घेतेवेळी पण अशी कवळी बघून घ्यायची. तर ही मी पाव किलो घेतलेली आहेत आणि अशी बारीक चिरून घ्यायची. आता त्याच्यासाठी बघा, मी कढई ठेवली आहे गरम करत आणि साहित्य पण काही जास्ती नाही आहे. दोन कांदे घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडा कांदा जास्त लागतो आणि एक टोमॅटो आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. तर आता आपली कढई गरम झाली आहे, थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता पहिलं आपण लसूण टाकून घेऊ, नंतर टोमॅटो टाकायचा. कांदा टोमॅटो झाला, आता आपलं थोडं मऊ होत आलंय. आता आपण का मसाला टाकायचा. हा मालवणी मसाला आहे, तुम्हाला तिखट कमी जास्त करू शकता. मी दोन चमचे टाकत आहे. हळद अर्धा चमचा आणि थोडा अर्धा चमचा गरम मसाला पण टाकायचा. हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये जाणार आपली तोंडली.
गॅस कमी ठेवायचा, थोडा जास्ती नाही करायचा, कारण हे आता आपण वाफेवरती करणार आहोत म्हणून ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, अजिबात पाणी नाही टाकायचं. पाणी टाकलं ना की त्याची चव बिघडते म्हणून. आता ते आता मीठ टाकून घेते मी, चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यावर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा आणि वाफेवरती ही भाजी आपल्याला करायची आहे. कमी साहित्यामध्ये होते, काही जास्त नाही टाकायचं आपण. गॅस कमी करायचा आणि एक दहा मिनिटं वाफेवर ठेवायची. तर एक पाच मिनिटं झाली आहेत. आता पाच मिनिटांनी मी परत बघते उघडून. हे बघा, अशी त्याला वाफ येते आणि या वाफेवरतीच शिजवायची आपण. परत त्याला ना मिक्स करून घ्यायची. पाच मिनिटांनी परत तुम्ही पण बघा, नाहीतर ती आपली भाजी खाली चिटकेल. आता काय करायचं, एक चमचा ना थोडी साखर टाकायची. हे बघा, एकच चमचा टाका, जास्ती नको, त्याने चव अजून वाढते. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे मी दोन तीन चमचे टाकत आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला किती लागते कमी जास्त ते, पण शेंगदाण्याचं कूट टाका. जर शेंगदाण्याचं कूट नसेल ना तर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. आता परत हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, खूप छान चवीला लागते अशी भाजी करून बघा तुम्ही. पाणी अजिबात टाकू नका, वाफेवरतीच ही भाजी करायची आणि शिजायला तशी हलकी असते, वाफेवर शिजते. आता काय करायचं, थोडंसं परत तेल टाकून घ्यायचं. आता तेल टाकलं, आता परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करून ठेवायचा. आणि परत पाच ते सात मिनिटांनी बघायची भाजी आपली झाली काय ती. तर एक पाच सात मिनिटं आता मस्त व्यवस्थित वाफेवरती शिजेल, नंतर तुम्हाला मी परत दाखवते. तर एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि आता बघा भाजी आपली, हे बघा मस्त तेल सुटलंय, आणखीन खूप छान झालेली आहे. हे बघा, अशी मस्त सुकी भाजी करायची, त्याच्यात पाणी न टाकता वाफेवरती अशी छान बनते. आता आपण बघायचं चेक करून शिजली काय ती. तर हे बघा पूर्ण शिजलेली आहे. तुम्ही मधून मधून चेक करू शकता, मी असं बोलली म्हणून नका जाऊ की सात ते आठ, मला माहिती आहे त्याची जजमेंट म्हणून मी बोलली पाच ते सात मिनिटांनी. तुम्ही जर पहिल्यांदाच अशी भाजी करत असाल तर थोड्या वेळाने असा झाकण काढून बघू शकता तुम्ही, पण ही व्यवस्थित शिजली पाहिजे. हे बघा ही खूप छान शिजली आहे. तर मंडळी माझी रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. हे बघा आता ही आपली झालेली आहे तयार. हे बघा तुम्ही बघू शकता अशी भाजी व्हायला पाहिजे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी खूप छान आहे, डब्यासाठी करू शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता, पण खूप छान अशी होते ही सुकी भाजी तोंडलीची.